अरे हे काय, थंबनेलमध्ये तर बीन्स आणि बटाटा, इथं तर टमाटा आणि बटाटा. चला बघूया. अरे ही तर बटाट्याची भाजी आहे, थंबनेलमध्ये तर बीन्स आणि बटाटा दाखवला होता. चला बघूया. प्रीती स्पेशल किचनमध्ये स्वागत आहे. नमस्कार, welcome to Priti special kitchen. तर चला अशी झटपटपणे बघूया बीन्स आणि बटाट्याची भाजी. हो हो, बीन्स आणि बटाटाच आहे. तर चला, ही तर आहे बीन्स आणि बटाट्याची भाजी, म्हणजे फरसबी आणि बटाट्याची अगदी अप्रतिम होणारी अशी ही भाजी. अगदी नवीन रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. अगदी घरचा काही खडे मसाले पण वापरून अगदी अप्रतिम अशी बीन्स आणि बटाट्याची भन्नाट भाजी केली आहे, ते सुद्धा झटपट. तर ही जी भाजी आहे त्याच्यामध्ये कांदा, लसूण, शेंगदाणेसुद्धा नाही आहे. तर आपण अगदी कमी साहित्यामध्ये कमी मसाले, बाजारातला तर एकही मसाला नाही वापरला आणि तरीसुद्धा ही भाजी अगदी भन्नाट कशी होते, कमी वेळेमध्ये अगदी स्वादिष्ट कशी होते. कांदा लसूण काही न घालता, अगदी शेंगदाणेसुद्धा नाही आहे, तर इतकी चमचमीत आणि स्वादिष्ट भाजी बीन्सची. फरसबी, बीन्स तुम्ही जे काय म्हणत असाल, श्रावण घेवडा, तर तो घेतला पाव किलो. इथं टमाटा घेतला एक मोठ्या आकाराचा लाल मस्त टमाटा, मोठ्या आकाराचा बटाटा बारीक कापून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून सोलून बारीक कापायचा. 2 हिरव्या मिरच्या स्लेट करून घेतल्या, म्हणजे उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे आणि चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा किंवा पाव चमचा, तुमच्या आवडीनुसार, तुमच्या चमच्याच्या अनुसार तुम्ही मीठ घाला. आता पटकन जाऊन कृती बघूया. तर इथं मी पॅन ठेवला आहे ड्राय करायला, म्हणजे पॅन तापायला ठेवला धुवून स्वच्छ, जसं मी म्हणते. पॅन गरम झाला की त्याच्यामध्ये टाकायचा स्वच्छ धुतलेला कढीपत्ता. ते मस्तपैकी ड्राय होतो गरम तव्यामध्ये कढीपत्ता आणि तेल टाकायचं. तेल अगदी 2 चमचे जसं मी म्हणते. तेलामध्ये छान असं फुलून आला कढीपत्ता, फुलून आला की टाकले जिरे. जिरे छान तडतडले की टाकली आता हळद, कच्ची राहू नये म्हणून आधी हळद, मग टाकायचं आहे हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, परतून घ्यायची. मग टाकायचं मीठ चवीनुसार, अर्धा चमचा किंवा पाव चमचा. मग टाकले बटाटे. बटाटे छान परतून घ्यायचे आणि बटाटे परतून घ्यायचे आणि त्याला एक वाफ काढून घ्यायची आता आपल्याला. आता इथं तुम्ही बघितलं की मी कढीपत्ता घेताना तोडून टाकलेला आहे कढीपत्ता, म्हणजे तो खाता यावा. आणि आता टाकली पाव चमचा हिंग किंवा 2 चिमटे हिंग टाकायचे आहे आणि छान परतून घ्यायचं. मिरची, हिरव्या मिरची, बटाटे छान असं कोट व्हायला पाहिजे आणि छान आता परतून घ्यायचे, झाकण ठेवायचं. त्याबरोबर मी बीन्सची भाजी जी आहे ती स्वच्छ धुवून चाळणीमध्ये काढून घेते. तर कोणतीही फळभाजी जी आहे ती आपल्याला पूर्णपणे गाळ नाही करायची, कारण की त्याचा एक उग्र वास येतो आणि जे त्याचे गुणधर्म असतात फळभाज्यांचे ते ते ओढून जातात. त्यामुळे शास्त्रानुसार कोणतीही फळभाजी ही 80% शिजवायची असते, ती कोणतीही असेल. तर आता बटाटे शिजल्यावरती मी ह्याच्यात टाकले बीन्स आणि टमॅटो कापलेले.
का तर काय होतं की आपण जेव्हा बटाट्यासोबतच टाकूया ना, तर बीन्स अगदी ओव्हर कुक झाली ना तर त्याचा काळपट रंग येतो, छान असा दाटसर हिरवा रंग नाही राहणार आणि ते ओव्हर कुक होते, 100% गाळ होते. त्यामुळे 80% भाजी शिजवायची आहे, त्यामुळे नुसतं 5 मिनटाला एक वाफ काढायची. टमॅटोचं कलरही छान लालसर राहील आणि बीन्सचासुद्धा, आणि सोबत 80% भाजी शिजून येईल. 5 मिनटं झाकण ठेवायचं. आणि आता आपण बेसिक जो आपला मसाला आहे तो बघूया. ओल्या नारळाचं काप घेतलेले अर्धी वाटी, बेडकी मिरच्या घेतल्या आहेत 3, 2 इंच आलं आणि सोलून काप करून घेतलेले आहेत आणि 2 इंच दालचिनी घेतली आणि पाऊण चमचा असं बडीसोप घेतलेली, हिरवी बडीसोप घेतलेली. आता इथं दालचिनीचे मी तुकडे करून दाखवते तुम्हाला काढून, कारण की मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बडीसोप टाकली, आलं टाकलं आणि मग कळालं की व्हिडिओ चालूच नाही केला, स्किप झाला तो व्हिडिओ. त्यामुळे आधीच मी ऑलरेडी बडीसोप, दालचिनी आणि आलं टाकलेलं होतं. तर आता ते परत दाखवलं. आणि आता ही बेडकी मिरच्या आहेत त्या देठं काढून टाकायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ओल्या नारळाचे काप पल्स करून घ्यायचे 1 ते 2 वेळा आणि छान असे ड्राय. बस आपल्याला खोबरं, मिरच्या आणि आलं बारीक करून घ्यायचे, दालचिनीसुद्धा एक सोबत बस फाईन बारीक असं पाणी टाकून नका वाटू, हे ड्रायच वाटायचं आहे अशा प्रकारे. तर हे बघा, अजिबात सुरीला आपल्या जे आहे ते चिपकत नाही. मी तुम्हाला दाखवते बघा, अजिबात सुरी जी आहे ती ओली नाही आहे आपली, म्हणजे अगदी ड्राय वाटण आहे. सुक्कं खोबरं जसं आपण बारीक करतो ना अगदी तसंच. तर ह्याच्यामध्ये शेंगदाणे अजिबात टाकू नका, बिना शेंगदाण्याची सुद्धा ही भाजी अगदी अप्रतिम होते. ह्या पद्धतीने करून बघा, एक नंबर होणार आहे. ह्याच पद्धतीने मी एकदा केली ना कायमस्वरूपी ह्याच पद्धतीने कराल, हेच मसाला वापरून. तर भाजी पूर्णपणे शिजली. आता 5 ते 6 मिनटं झाले, मी उघडलं झाकण आणि लास्टमध्ये ही वाटण आहे, खोबरं म्हणजे ओलं नारळ, 3 बेडकी मिरच्या. आता बेडकी मिरच्या नसेल तर लाल तिखट टाकलं तरी चालेल वाटताना. दालचिनी आणि आलं मस्ट आहे, तर खूप छान फ्लेवर येतो आलं, दालचिनी ह्या मसाल्याचा. आणि बडीसोपसुद्धा मस्ट आहे, स्किप नका करू. आणि शेंगदाणे नका टाकू ह्याच्यात, ओलं नारळ नक्की टाका. आता ओलं नारळ नाहीच आहे आमच्याकडे तर मग डेसिकेटेड कोकोनट किंवा मग तुम्ही सुकं खोबरंही वापरू शकता, इन ऑप्शन हां, पण असेल तर नक्की ओलं नारळाने करा. छान असं टॉस करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, मसाला छानपैकी ह्याच्यात एकजीव होऊ द्यायचा. त्याच्यासाठी आपण 2 मिनटं परत ह्याला झाकून ठेवणार आहोत आणि एक वाफ काढणार आहोत, अगदी 2 मिनटं. 15 मिनटामध्ये ही तुमची भाजी अगदी अप्रतिम तयार झालेली आहे. तर चला पटकन अशी सुपर्ब टेस्टी डिलिशियस स्वादिष्ट भाजी आहे. बघा क्लोजअपने दाखवतो किती छान कलर आलेला आहे आणि किती मस्त मोकळी झाली, अजिबात गिजगिज चिकट अशी नाही झालेली आणि न खाणारेसुद्धा आवडीने खातील इतकी ही 100% माझी शाश्वती आहे. कारण की मला ही बीन्स फारशी आवडत नव्हती, पण ही भाजी खाल्ल्यावरती अगदी मी फॅन झाले आहे ह्या भाजीची. आणि बटाटा जिथं ज्या भाजीमध्ये टाकला ती भाजी अगदी अप्रतिमच होते. तर चला, बीन्स न आवडणारेसुद्धा फेवरेट होईल ही भाजी त्यांचीसुद्धा. तर नक्की ट्राय करा. कशासोबत खायचे, कोणत्या कॉम्बिनेशनसोबत, चपाती, फुलके, ब्रेड, पाव कशासोबतही खा, वरण भातासोबत खाल्लं तरीही चालेल. आणि मस्ट आहे, लाईक करा, शेअर करा भरभरून, म्हणजेच आपले व्हिडिओची ग्रोथ होईल आणि भरभरून असे सबस्क्रायबर आपल्याला भेटतील. आणि सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. भाजी मस्ट ट्राय आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट करून नक्की सांगा. मस्ट ट्राय रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.